Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Sharad पवारांचं म्हणणं आहे की हे काही सेक्युलरिझम मुळे चा वाद नाही आहे. खरा वाद जो आहे, त्यांचं म्हणणं आहे की अजितदादा आणि इतर जे पार्टी सोडून गेले किंवा पार्टी तोडली त्यांनी, ते गेले कारण की त्यांना भीती होती की एन्फोर्समेंट डायरेक्टरेट त्यांना टार्गेट करते. हे अमित शाह आणि विशेषतः अमित शहानी प्रेशर टाकलं तुमच्यावर की जर तुम्ही आमच्याबरोबर आला तर सगळं ठीक आहे, जर नाही आला तर ईडीची कारवाई होणार. ह्याच्यात काही सेक्युलरिझम काही नाहीये दुसरं.
आपल्याला ते म्हणतील तेच खरं का? आम्ही
नाही,
नाही, म्हणून
बोलतोय.
नाही,
तुम्हाला विचार.
हा, मग आम्ही तुम्हाला सांगतो की असं नाही.
हे रेकॉर्डवर ते म्हणाल
शेवटी आम्ही सगळेजण 80% आमदार जर हा निर्णय घेतात, खरं तर 100% आमदारांनी घेतलेला होता. ज्यावेळेस सरकार पडतंय असं झाल्यानंतर माझ्या DCMच्या ऑफिसमध्ये सगळ्यांनी सहीचं पत्र दिलेलं आहे त्यावेळेस साहेबांना की बाबा आपल्याला भाजपबरोबर गेलं पाहिजे.
2022 मध्येच,
2022 मध्येच, 2022 मध्येच शिंदे साहेबांचं सरकार व्हायच्या आधी.
शिंदेचं सरकार व्हायच्या आधी,
आणि त्यावेळेस नंतर ते पत्र वाचल्यानंतर साहेबांनी सांगितलं प्रफुल्ल पटेल, जयंत पाटील, ajit pawar तिघांनी जाऊन त्यांच्याशी चर्चा करावी अमित भाईंशी आणि निर्णय पुढचा घेऊन टाकावा असं त्यांनीच मुभा दिलेली.
2022 जून मध्ये तुम्ही म्हणताय की निर्णय घेतलेला की sharad pawar म्हणाले तुम्ही जाऊन अमित शहाशी बोला आणि हा पत्र वाचल्यावर
होय. नाही, हे पत्र त्यांनी वाचल्यावर, पत्र वाचल्यावर त्यांनी सांगितलं की जर ही सगळ्यांची मानसिकता असेल तर तुम्ही तिघांचीही मी कमिटी करतो, तिघांनी जावा, चर्चा करा आणि पुढच्या ज्या काही सरकार बनवायच्या.
म्हणजे शिंदेचा रिव्होल्ट सुरू झालेला की त्याच्या अगोदर?
शिंदेची सगळेजण सुरतला,
अच्छा, त्याच काळात
ऑलरेडी गेले होते त्यावेळेस.
सुरतला ते गुवाहाटीलाही पोचले नव्हते, सुरतच्या पहिल्या टप्प्यातच
म्हणजे तुमची सरकार पडणार होती, ह्या
पडल्या. म्हणजे सरकार म्हणजे
पडणार होती एवढं नक्की होतं. त्या काळात sharad pawar, मी म्हणजे डायरेक्ट sharad pawar ती चिठ्ठी वाचली आणि म्हणाले की तुम्ही जाऊन तुम्ही चर्चा करा आणि जर भाजप आणि NCPची सरकार होऊ शकेल तर ते करा.
तुम्ही जाऊन चर्चा करा.
हे DCMचं जे ऑफिस आहे आता देवेंद्र फडणवीस यांच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये आम्ही सगळे बसलो, सगळ्यांनी सह्या केल्या, सर्वांनी, NCPच्या सगळ्या आमदारांनी, सगळे मंत्री, सगळे सगळे सर्व सर्व आले
Pawar, Jitendra Awhad, राजेश टोपे, सर्व.
आणि काही एन्फोर्समेंटचा तेव्हा काही प्रश्नच नव्हता.
आणि ते पत्र घेऊन स्वतः राजेश टोपे साहेबांच्याकडे गेले. राजेशला खाजगीत केव्हाही विचारा, मी महाराष्ट्रात त्या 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 संदर्भात आता कुठं प्रश्न येतो?
आणि तेव्हा सर काही एन्फोर्समेंट डायरेक्टरेटचा काही प्रश्न नव्हता.
सगळ्यांचं म्हणणं होतं आपापल्या भागामध्ये विकासाची कामं करण्याच्या करता सरकारमध्ये आपण असणं जास्त उपयुक्त ठरेल आणि जर शिवसेनेबरोबर आपण जाऊ शकतो तर शिवसेना आणि भाजप हे मित्रपक्ष 25 वर्षापेक्षा जास्त काळ त्यांची मैत्री होती, मग हे चालू शकतात तर ते का चालू शकत नाही, असं म्हणून तो निर्णय झाला.
पण दादा, ह्याच्यावरती आम्ही पवार साहेबांना विचारलं की हा, कारण हे 14 मध्ये पण तेच झालं, त्यांनी बाहेरनं पाठिंबा दिला. 19 मध्ये तर तुम्ही बोललाच आहात की खूप चर्चा झालेली होती.
19 मध्ये नाही, 14च्या नंतर 2017ला पण झालं.
17.
त्यावेळेस मी त्याच्यात नव्हतो, त्यावेळेस प्रांताध्यक्ष सुनील तटकरे होते. सुनील तटकरे आणि साहेब दिल्लीला गेले. तिथं दिल्लीमध्ये चर्चा झाली. चर्चा होत असताना दिल्लीने सांगितलं की आमचा हा मित्रपक्ष आहे शिवसेना, आम्ही शिवसेनेला सोडू शकत नाही, शिवसेना आम्ही आणि तुम्ही तिघांनी. त्यावेळेस साहेबांनी सांगितलं आपण तिघं सरकार बनवू शकत नाही, तुम्ही शिवसेनेला बाहेर काढा. तुम्ही शिवसेनेला बाहेर काढलं तर मी भाजप आणि राष्ट्रवादीचं सरकार करीन. ते सरकार करत असताना ह्यांनी सांगितलं अमितभाईंनी, आत्ता आम्ही त्यांना बाहेर काढू शकत नाही, आम्ही त्यांचा विश्वासघात केल्यासारखं होईल. उद्याच्याला त्यांना आवडलं नाही हे तिघांचं सरकार आणि ते बाहेर पडले तर गोष्ट वेगळी. परंतु बऱ्याचशा ठिकाणी वाजपेयींच्या काळात अनेक पक्षांनी एकत्र येऊन NDAचं सरकार केलेलं आहे, UPAने अनेकांनी एकत्र येऊन सरकार केलेली आहे. तशा इतरही राज्यामध्ये असं ज्यांची एकमेकांना मदत घेऊन सरकार बनवलेली आहे, तसं आपण तिघं म्हणू. पण साहेबांनी सांगितलं असं असेल तर आम्ही सरकारमध्ये येणार नाही, शिवसेना बाहेर काढा मग आम्ही तुमच्याबरोबर येऊ. ही 2017ची गोष्ट.